डे निश्चितच याला देखील एक चांगली बोली लागताना आपण पाहिली होती ऑक्शनमध्ये. तर गोलंदाजी मार्कवर अमित कुपर. पहिला चेंडू ऑन साईडला भिरकावलाय. पॉवर प्लेचा षटक आहे. सुरुवातला जवाब आहे. चेंडू झालाय आर पार सी बार. अमित कुपरवर वार, चेंडू झालाय फरार. आणखीन एक चेंडू जातोय सीमा रेखा पार. मैच ऑन हो सकता है, लेकिन पावर प्ले का ओवर है तो पावर हिटिंग चलती रहनी चाहिए, चलती रहनी चाहिए, चलती रहनी चाहिए. गेंद जाती हुई आर पार, लगा दो सिक्स. मध्ये आगमन झालं आहे. मी विनंती करतो आपण व्यासपीठाच्या दिशेने या. गफ्फार शेठ मेमन, आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठाच्या दिशेने या. मान्यवर आहे तर मान्यवरांना सलामी देणार, त्यांच्याच डोक्यावरून मारलाय चेंडू सीमारेखा बाहेर, चौकार. मैदानामध्ये येतोय दुसऱ्या षटकाचा खेळ घेऊन अक्षय मुरबुरे ओव्हर the wicket. Vinayak साठी इंजिन गरम आहे. चेंडू चांगला, फटका चांगला, आणखीन एक चेंडू आर पार. सेव्हन्टी सेव्हन्टी लगा तो सिक्स दिली आहे, कारण की पहिल्या षटकामध्ये अमित कुपरच्या आपण सव्वीस धावा येताना पाहिलेत. यावेळी धावफलक आहे तेहतीस धावांवरती. स्लॉट मध्ये चेंडू बनवून खेळलाय, शफल झालाय, सफल झालाय, चेंडू चाललाय गोइंग गोइंग अँड गॉन, षटकार. आपल्यासाठी देखील पारितोषिक ऑन आहे. स्विच it, stroke सुंदर आहे. वन बाउन्स, सीमा पार.
कुत्र्यासारखा मारतोय हा.
ते उपस्थित आहेत. मी मंडळाच्या वतीने त्यांचं देखील सहर्ष स्वागत करतो आणि विनंती करतो आपल्याबरोबर उपस्थित मान्यवरांमध्ये मी विनंती करतो. हर्ष नाटेकर गोलंदाजी मार्कवर सज्ज. यावेळी स्लाइस केलाय डीप मध्ये, क्षेत्ररक्षक नाकी आहे. थोडासा चेंडू टप्पा पडल्यानंतर दोन टप्पा घेऊन जातोय. या पुन्हा एकदा चेंडू पार, स्कोर्स लेवल. Thank you. आपण पाहतोय फलंदाजी करताना विनायक पाटील काय फलंदाजी करतोय. शेवटची धाव आवश्यक आहे. स्टाईल मध्ये सामना संपणार का? चेंडू केला की विनायक पाटील man of the match. आपण डायरेक्ट व्यासपीठाच्या दिशेने या. काय फटकेबाजी केली आहे. तेरा चेंडूमध्ये त्रेचाळीस धावांची नाबाद पारी ज्याच्या बॅट मधून आली. विनायक पाटील ठरलाय या मॅचचा मॅन ऑफ the match.